मुंबईत राहणाऱ्या आदित्य नावाच्या तरुणाला दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी फोनवर SMS आला. तुमच्यावर वाहतूक उल्लंघनच्या चालान थकले आहे. तात्काळ पैसे भरा आणि कोर्टात हजर राहण्यापासून वाचा. महाराष्ट्र traffic police. मी वाहतूक नियमांचे कधी आणि कुठे उल्लंघन केले? हा विचार मनात येताच आदित्य घाबरला. तो विचार न करता लगेच मेसेज त्या लिंकवर क्लिक करून बसला. वेबसाईट अधिकृत वाटत होती. मुंबई पोलिसांचा लोगो, सरकारी चिन्ह, सगळं अगदी विश्वासार्ह दिसत होतं. वेबसाईटवर ₹10,000 दंड दाखवला गेला. अलीकडच्या ट्रॅफिक उल्लंघनाचा उल्लेख होता. त्याला असा काहीही प्रकार आठवत नव्हता. पण कोर्टात जाण्याची भीती मनात होती. ₹10,000 त्याच्यासाठी मोठी रक्कम होती. पण कोर्टात जाण्यापेक्षा हे सोपं होतं. त्याने दंड भरला आणि त्याला तणावमुक्त वाटलं. दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी त्याला पुन्हा असाच मेसेज आला. यावेळी त्याला खात्री होती की त्याने कोणत्याही वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन केले नाही. खात्री करण्यासाठी आदित्य पोलीस स्टेशनला गेला. त्याने सगळा प्रकार पोलिसांना सांगितला. पोलीस अधिकाऱ्याने घटना ऐकली आणि मेसेज तपासल्यावर हा फेक मेसेज असून तुमची फसवणूक झाली असल्याची माहिती दिली. त्यांनी आदित्यची तक्रार नोंदवली आणि आता तपास चालू आहे. आदित्यची घटना आपल्याला सावध राहण्याचा संदेश देते. नेहमी अधिकृत सरकारी वेबसाईट किंवा ट्रॅफिक पोलीस ॲपवरूनच ई चलन तपासा आणि नंतरच पैसे भरा. कधीही अनोळखी लिंकवर विश्वास ठेवू नका किंवा वैयक्तिक माहिती शेअर करू नका. जर तुम्हाला फसवणुकीचा संशय आला किंवा अशा घोटाळ्याचा बळी ठरला, तर त्वरित स्थानिक अधिकाऱ्यांशी किंवा 1930 सायबर क्राईम हेल्पलाईनशी संपर्क साधा. सावध रहा आणि स्वतःला सायबर फसवणुकीपासून वाचवा. धन्यवाद. कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.